शेतकरी बंधूंनो नमस्ते. माझी शाळा माझा मळा, फुलवी शेतकऱ्यांचा मळा, शाळा एके शाळा. शाळा एके शाळा या चॅनलवर आपले स्वागत आहे. आपण शेतीविषयक भरपूर व्हिडिओ तयार केलेले आहेत. आधी केले मग सांगितले या उक्तीप्रमाणे किंवा संत वचनाप्रमाणे आपण शास्त्रज्ञ सांगतात त्यानुसार शेतीमध्ये वेगवेगळे प्रयोग करत असतो. अशाच प्रकारचा नेहमी वापरात असलेला प्रयोग म्हणजेच आपल्या शेतीची मातीची सुपीकता वाढावी यासाठी वेगवेगळ्या प्रकारचे ॲसिड्स आवश्यक असतात. त्यापैकीच ह्युमिक ॲसिड हे एक आहे, फार महत्त्वाचं असं ॲसिड आहे की हे वनस्पती, प्राणी, वनस्पतींचे कुजवलेले अवशेष, त्याचप्रमाणे प्राण्यांचे काही कुजवलेले अवशेष, याप्रमाणेच आपला यापूर्वीचा तांदुळांपासूनचा वेगवेगळ्या प्रकारे ह्युमिक ॲसिड कसं करायचं हा व्हिडिओ आहेच आणि आपला हा दुसरा व्हिडिओ आपणासमोर सादर करत आहे. व्हिडिओ संपूर्ण पहा, कुठे स्किप करू नका. आपणास निश्चितपणे आवडेल आणि आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाऊया आपण गोवऱ्या म्हणजेच शेणीपासून तयार केलेलं ह्युमिक ॲसिड पहा. तुम्हाला या PPT मध्ये पाहायला मिळतंय बघा, ह्या देशी गाईच्या गोवऱ्या आहेत. म्हणजे काही ठिकाणी गोवऱ्या म्हणतात, काही ठिकाणी शेणी म्हणतात, काही ठिकाणी थापट्या म्हणतात, जे काय भाषा असेल ते. मात्र आपण देशी गाईच्या शेणामध्ये किंवा गोमूत्रामध्ये लाखो जीवाणू असतात असं म्हणतो आणि ते पिकासाठी अतिशय उपयोगी असतात. आणि अशा या अत्यंत साध्या सोप्या आणि सर्वांना करता येणाऱ्यासारखा ह्युमिक ॲसिड आपण गोवऱ्यांपासून कसं बनवायचं ते आपण पाहणार आहोत. बाजारामध्ये ह्युमिक ॲसिड वेगवेगळ्या टक्केवारीची भरपूर किमतीचे असतात आणि शेतकऱ्याला ते समजत नाही कोणत्या प्रकारचं ह्युमिक ॲसिड वापरावं. यापेक्षाही विकत आणण्यापेक्षा आपण स्वतः जर आपल्या शेतीमध्ये आपण जर तयार केलं तर निश्चितपणे आपल्याला त्याचा फायदा होईल. आता यामध्ये काय बघा, ह्युमिक ॲसिड जर वापरलं तर जमिनीची प्रत सुधारते, सुपीकता वाढते. जमिनीमध्ये असणारे जीवाणूंच्या पोषक वातावरण तयार करण्याचं काम सुद्धा ह्युमिक ॲसिड करत असतं. पिकांच्या पांढऱ्या मुळांची वाढ करणं म्हणजेच पिकाची वाढ होणं. लक्षात घ्या शेतकरी बांधवांनो, ज्या पिकांना भरपूर प्रमाणात पांढऱ्या मुळ्या आहेत, बघा मी पुन्हा सांगतो, ज्या पिकांना भरपूर प्रमाणात पांढऱ्या मुळ्या आहेत अशा पिकाची सतत वाढ होत राहते. आणि ही आपल्या पिकाची सतत वाढ व्हायची असेल तर अत्यंत साधा, सोपा आणि सर्वांना करता येण्यासारखा हा प्रयोग आहे. हा अत्यंत साधा सोपा प्रयोग कसा करायचा, त्यासाठी लागणारं साहित्य काय हे आपण पाहूया. तर या ठिकाणी बघा, आपल्याला गोवऱ्यापासून जर ह्युमिक ॲसिड बनवायचं असेल तर साधारणतः 5, 7 किंवा 10 गोवऱ्या कमीत कमी, किंवा साधारणपणे 5 किलो गोवऱ्या, त्याचप्रमाणे 40 लिटर पाणी किंवा 15 लिटर पाणी घेऊ शकता, काय फरक पडत नाही. बादली आपली असते, त्या बादलीमध्ये, प्लॅस्टिकच्या बादलीमध्ये शक्यतो करायचं. एक बादली 20 लिटरची असू शकते, 15 लिटरची, 16 लिटरची असू शकते, किंवा मोठ्या ड्रममध्ये जरी आपण केलं तरी फारच छान. म्हणजे 15 लिटर, 20 लिटर, 40 लिटर कितीही घेतलं तर काय अडचण येत नाही. त्याचप्रमाणे पाणी घ्यायचं, बेसन पीठ साधारणतः 2 किलो, 1 किलो घेतलं तरीही चालतंय. अगदीच अर्धा किलो जरी घेतलं तरीही काही अडचण येणार नाही. दही 1 किलो आणि गूळ 1 किलो. पहा, आपणाला जर 40 लिटर पाणी घ्यायचं असेल तर या ठिकाणी आपणाला 5 ते 7 किलो गोवऱ्या, 40 लिटर पाणी, तेवढा मोठं भांड म्हणजेच ड्रम, 1 किलो दही, 1 किलो गूळ, अशा पद्धतीनं ही सामग्री जमा करायची. आणि साधारणतः हे सगळ्या वस्तू काय करायचं, पाण्यामध्ये भिजत घालायच्या आणि झाकण लावून ठेवायचं. साधारणतः 15 ते 20 दिवस किंवा 10 ते 15 दिवस जरी हे असंच सावलीत झाकून ठेवलं तर बघा, वेळ मिळेल तसं हे झाकून ठेवलेलं गोवऱ्यांचं द्रावण जे आहे ते आपण काठीनं दिवसातून किमान एक वेळ तरी गोलाकार असं ढवळायचं आणि 10 ते 15 दिवसांनी कापडात वस्त्रगाळ करणं, असं वस्त्रगाळ करून हे तयार झालेलं ह्युमिक ॲसिड आपण आपल्या शेती पिकासाठी वापरू शकता. जमिनीची गुणवत्ता चांगली व्हायची असेल, वाढायची असेल तर आपण हे जरूर बघा, कितीतरी कमी किमतीमध्ये आपणाला हे ह्युमिक ॲसिड तयार होतं आणि प्रत्येक पाण्याच्या वेळी 1 लिटर, 2 लिटर, 5 लिटर जरी वापरलं तर 40 लिटरचं 8 वेळ म्हणजे 2 महिने, आठवड्याला जर सोडलं तर 2 महिने पुरेल एवढं ह्युमिक ॲसिड आपण तयार करू शकता आणि निश्चितपणे आपल्या जमिनीची गुणवत्ता वाढवू शकता, उत्पन्न वाढवू शकता. जास्तीत जास्त प्रमाणात शेतीवरचा खर्च कमी करून उत्पन्न अधिक कसं मिळेल या संबंधीचे वेगवेगळे व्हिडिओ आपण आमच्या शाळा एके शाळा या यूट्यूब चॅनलवर जरूर पाहावेत. विद्यार्थ्यांसाठीचे अभ्यासक्रमाचे व्हिडिओ आहेत, विद्यार्थ्यांसाठीचे शिष्यवृत्तीचे व्हिडिओ आहेत, नवोदयचे व्हिडिओ आहेत, त्याचप्रमाणे उच्च शिक्षण घेतलेल्या विद्यार्थ्यांसाठी स्पर्धा परीक्षेचे व्हिडिओ आहेत, त्याचप्रमाणे मुलांसाठीचे खेळ, गाणी, गोष्टी, थोरांचे मौलिक विचार असे अनेक प्रकारचे विविध प्रकारचे व्हिडिओ आपल्याला आमच्या शाळा एके शाळा चॅनलवर पाहायला मिळतील. आपण ते जरूर पाहावेत. व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. नमस्ते.
चेक.